नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो शेगलाची भाजी. तर शेगलाची भाजी कशी बनवायची त्यासाठी आपण सर्वप्रथम कशी भाजी ओळखावी ती पाहूया. तर अशा प्रकारे साधारण लंबगोल अशी पानं असलेली अशी ही शेगलाची भाजी असते. शेवग्याच्या शेंगा आपण ज्या खातो ना त्याच झाडाची ही पानं असतात. आता ही पानं अशी कोवळी बघून आपल्याला विकत घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे झाड असेल तुम्ही झाडाची वरच्या टोकाची पानंही काढून घेऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला पानं तोडून घ्यायची आहेत. आपल्याला याच्या ज्या काठ्या असतात त्या घ्यायच्या नाही आहेत. तर याच्यामध्ये बारीक बारीक थोड्या थोड्या अशा त्या काठ्या असतात तर त्या काढून घ्यायच्या आहेत. भाजी स्वच्छ करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे तुम्ही पानं त्याची वेगळी करून घेऊ शकता आणि छान अशा प्रकारे भाजी आपण स्वच्छ करून घेऊ शकतो आणि ज्या काठ्या असतात त्या तुम्ही फेकू शकता. ही भाजी शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे आणि सध्या कॅन्सरवरती याचा इलाज करण्यासाठी याची पावडर वापरली जाते, जी की मोरांगा पावडर म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पण ही भाजीच ताजी ताजी जर तुम्ही खाल्लीत तर नक्कीच तुम्हाला यामुळे चांगले फायदे होतील. आता पाणी घालून ही भाजी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही पाण्यामध्ये भाजी भिजली जात नाही कारण पाणी यामध्ये ॲब्झॉर्ब होत नाही, तर हिला अशी छान चोळून चोळून आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी व्यवस्थित चोळून स्वच्छ धुवून झाली की आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून तिला रफ मी असं थोडंसं बारीक कापून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, एका कढईमध्ये आपण एक मोठा डाव तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता फोडणी करून घेणार आहोत. तर साधारण आपण सात आठ इथे लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. थोड्याशा पाकळ्या आपल्या तडतडायला लागल्या की यामध्ये दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि छान आपल्याला ही फोडणी परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये लसूण घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण घाला, नाहीतर तुम्ही नुसत्या मिरचीवरही भाजी परतवू शकतात. आता इथे मी साधारण दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालून घेतलेले आहेत आणि त्यांनाही आपण नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. इथे कांदा जास्त परतवायचा नाही आहे कारण आपल्याला एक दोन मिनटं कांदा परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण भाजी घालून घेणार आहोत. भाजी घातल्यानंतर कांदा पुढे शिजत राहणार आहे, त्यामुळे एक दोन मिनिटानंतर आता यामध्ये आपण भाजी घालून घेणार आहोत. ते इथे मी भाजी घालून घेतलेली, इथे साधारण मी दोन जुड्या भाजी वापरलेली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये साधारण पाव किलो भाजी आहे. आता यामध्ये व्यवस्थित ही भाजी घालून घ्यायची आहे. थोडंसं भांडं मोठं घ्यायचं आहे जेणेकरून भाजी एका वेळेला परतवायला इझी पडेल. आता व्यवस्थित भाजी परतवून घ्यायची आहे. छान भाजी परतवून झाल्यानंतर एक दोन मिनिटानंतर भाजी आळेल आणि भाजीचा थोडासा रंगही बदलेल. आता या स्टेजला आपल्याला नुसती भाजी परतवून घ्यायची आणि वाट पाहायची आहे भाजी थोडी शिजण्याची. आता यावरती आपण कुठलंही झाकण ठेवायचं नाही आहे कारण झाकण ठेवलं तर भाजी काळपट पडण्याची शक्यता असते. आता व्यवस्थित भाजी आपली परतवून झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात मस्त तिचा रंग अजूनही हिरवा आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. आता बरोबर सात मिनिटानंतर आपली भाजी व्यवस्थित परतवून झालेली आहे, तिचा रंगही बदललेला आहे, तुम्ही पाहू शकतात.
थोडासा गडद रंग यायला लागलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण आधी यासाठी मीठ नाही घालत कारण भाजी आळल्यानंतर कदाचित भाजी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ नंतर घालायचं आहे. आता आपण मीठ घातलेलं आहे, व्यवस्थित आपण भाजी परतवून घ्यायची आहे आणि एक दोन मिनिटानंतर आपण यामध्ये ओलं खोबरं घालून गरमागरम सर्व करू शकतो. तर ही अशी भाजी कोकणामध्ये कृष्णाष्टमीसाठी बनवली जाते आणि गौरी गणपतीसाठी गौरीच्या पूजेच्या दिवशी आपली ही भाजी बनवली जाते. आता ही भाजी अशी झटपट तयार होते आणि चवीलाही उत्तम लागते आणि तब्येतीसाठी पौष्टिक भाजी आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.